नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. हे शेवगाव शहर आहे. या शेवगाव शहराला ऐतिहासिक परंपरा आहे. येथे खंडोबाची यात्रा भरत असते. तसेच सोनुमिया हजरत सोनुमिया वली साहेब यांची सुद्धा यात्रा भरत असते. आपण आता सोनुमिया जिथे यात्रा भरत आहे सोनुमियाच्या वलींच्या दरबारावर आपण जाणार आहोत आणि तेथे ग्राउंड रिपोर्टवर तुम्हाला माहिती देणार आहोत. चला, नमस्कार. आपण आता हजरत सोनुमिया वली यांच्या दर्ग्याच्या समीप आलेलो आहोत. Ekjut Maharashtra News ग्राउंड रिपोर्टवरती या उरूस म्हणजे जत्रेविषयी आपण माहिती घेणार आहोत. येथे हजरत वली यांची परंपरा जुनी आहे आणि ती आपण पाहणार आहोत आणि काय काय खेळणे आले, काय दुकाने आले आणि कोणत्या कोणत्या पद्धतीने जत्रा कशी भरते हे आपण आज पाहणार आहोत. हे ऐतिहासिक शहर आहे. या शहरामध्ये सुद्धा हे दर्गा फार प्राचीन असून त्याची माहिती आपण घेणार आहोत. या इकडं, इकडे या, या इकडे या. विविध प्रकारचे खेळणे इथं आलेले आहेत लहान लहान मुलांकरता. उरूस आणि जत्रा म्हणजे एक पर्वणीच असते. वेगवेगळ्या प्रकारचे खेळणी इथं आहे. हे खेळणी आहे, हे खेळणीचे दुकान, हे भिरभिर, हे लहान मुलांकरता. आणि हे टम्मन पाहून तर लहानपणी आठवण आलेली आहे. टम्मन पहा कसं आहे, पहा हे टम्मन या पद्धतीने, हा अशा पद्धतीने हे खेळण्याचे दुकाने आलेले आहेत. आणि सेल आलेला आहे पहा, 100 रुपयाला खेळणी घ्या, कोणती खेळणी घ्या 100 रुपयाला, म्हणजे लोकांना परवडेल या पद्धतीने खेळणी इथं आलेली आहे.
त्याच्याबद्दल देतो त्याला घेऊन. अफसोस करून घेऊ नको, अफसोस करून घेऊ नको. मनमोकळा करतो, 350ला मनमोकळं करून देतो. त्या अशोक माणसानं काम त्याचं केलं आणि त्याच्या मागायला गेलं, निघून गेलं, सुख लागलं तर आमची ओळख नाही.
अशोक माणूस करणार आहे का काम?
हा, त्या माणसानं त्यांचं काम करावं आणि त्यांची तबीयत सुधरावं आणि जीवाला सुख लागावं.
कोण? हा का?
आणि ज्याचं गिराय त्याच्या मागे जाऊन चांगलं झालं तर मामाला ओळखावं, कधी गाठ पडल्यावर
मग लावायचं ना संध्याकाळी. हम्म. हा, मग मला रेकॉर्डून पाठव. हा.
आमच्या इथे त्याच्या कशी.
नाही जरी लावलं ना तो तरी ध्यान करून लाव.
बोटले मोठा.
आहे तुम्ही पाकून बिहायला घालू शकता. बारीक करा, मोठं करा, ते मोठंच होणार. हे ठीक आहे. पण त्याला दिवसाचं बाळा तीनचं चारू नका.
दिवसाचं.
बाळा बाकी त्याला खा प्यायला काही बंदी नाही.
ते काय आता असं घरात जमत ना ती.
खाली बाहेर सव्वा महिना चारू नका म्हणलो.
म्हणजे बाहेर घरचं काय जमत पण बाहेर.
जत्राची डॉक्युमेंटरी माहिती.
जा सांभाळून ठेवा. काम झाल्यापरी आमची ओळख ठेवा. त्याला पिराच्या जाग्यात जर बाबांनी चाकरी करा तुमचं, त्यांच्या जीवाला सुख लागा, सरकारी गोष्टीत यश या, मागलची अडचण गेली, चांगलं झालं तर आमची ओळख ठेवा.
अशा पद्धतीने हे खेळणीचे दुकानं आहेत. हे घरुपयोगी वस्तू, जीवनावश्यक जे आहे वस्तू, चाळणी आहे, क्रम आहे, या वस्तू आलेल्या आहेत. 10 रुपयाचा सेल. या सेलमध्ये सुद्धा पुष्कळ प्रकार आहेत. अशा पद्धतीने हे पहा, हे नकली ज्वेलरी, हे लेडीज आयटम, हे ज्वेलरी आलेले आहे. सगळं 10 रुपयाला दिसतंय. इकडं पण पहा, या साईडला पण वेगवेगळ्या प्रकारची शॉप्स यात्रेमध्ये आलेले आहे.
आम्हाला घ्या ना हात. आम्ही पाणी पित आहे हात धुताना.
हे दुकानदार दिसतात, दुकानदार आलेले आहे बाहेरगावून. आपले पाहुणे म्हणजे मेहमान आलेले आहे, त्यांचं स्वागत आहे.
टीव्हीवर येईल का पण?
मला सांगा बरं घेताना. चैनीचे दुकान आहे, चैनीचे दुकान घेत आहे.
अजून टाइम लागेल ना, थोड्या वेळाने या ना दुकान लावलं. खाली काय परत लावायचं, लावल्यावर या ना मग.
हे चैनीचे दुकान आहे. हे गाड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नकली ज्वेलरी याला म्हणतात आणि अंगठ्या पण आहेत. ही घड्याळ, इलेक्ट्रॉनिक घड्याळ, लेडीज अँड जेंट्स घड्याळ हे दुकान आलेलं आहे. सध्या मोबाईलमध्ये घड्याळ दिसतात, परंतु इलेक्ट्रॉनिक घड्याळचं जे महत्व आहे ते अजून काही गेलेलं नाही. जत्रेमध्ये ते फार लोक आवडीने खरेदी करतात. अशा पद्धतीने येथे दुकान शॉप्स घातलेले आहेत लोकांनी.
थंडीसाठी उपयुक्त कानातलं स्वेटर आणि हा मेनू पण आलेला आहे. हा आयटम नवीन आहे, पण कानाला आणि थंडीला खूप देणार आहे, थंडीपासून बचाव करणार आहे. गोरीला काच 50 रुपये. म्हणजे दुसऱ्या जे शॉप असतात त्या शॉपपेक्षा इथं स्वस्त मिळतंय. महिला वर्ग भक्तगण येथे दर्शनासाठी आलेले आहे. त्या पंचक्रोशीतील महिला आणि पुरुष लहान मुला बाळासगट हे दर्शनाला येत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर खरेदी करत असतात. जे प्रापंचिक सामान आहे, वस्तू आहेत, त्या पण घेत असतात. सगळ्या वस्तू घेत असतात. येथे बंदोबस्तासाठी डिपार्टमेंटचे पोलीस पण आहेत. हे सुरक्षा म्हणून इथं काही घडू नये याकरता पोलीस पण तैनात आहेत. यासाठी शांतता राहावी आणि योग्य पद्धतीने उरूसचं नियोजन व्हावं ही त्या पाठीमागची भूमिका आहे. पहा गर्दी किती आहे, खरेदी करायला लोक आलेले आहेत. तिथं खरेदी होत आहे. त्या पद्धतीने खरेदी चालू आहे. इथं पहा जीवनावश्यक वस्तूंची किसण्या, लाटणं, पोलपाट या सगळ्या वस्तू इथे भेटतात. तसेच बॅगा ह्या वस्तू पण याचे दुकान इथं आलेलं आहे. अनन्नाचं दुकान येथे आहे. सेल लागलेला आहे इथे. 20 रुपयाला सेल, 20 रुपयाला सेल. या सेल प्रत्येक वस्तू इथं भेटती आणि यात्रेची खासियत म्हणजे इथं स्वस्त वस्तू भेटतात आणि लोक येतात. हा पहा, हा मिनार, हा हजरत सोनुमिया बाबा वली यांचा मिनार आहे. अशा पद्धतीने यात्रा भरत आहे आणि दिवसापेक्षा रात्री येथे खूप भाविकांची गर्दी होत असते.
आता पोंगा पंडित पहा कसे पोरं चाललेले आहेत. गरम गरम जिलबी चालू आहे. हलवाईचे दुकान, येथे भेळ भत्ता भेटतो. खवय्यांचं सुद्धा येथे मान राखला जातो या यात्रेमध्ये. भजे पाव, वडापाव हे संपूर्ण शॉप्स येथे आलेले आहेत. इथे नारळाचे दुकान आहे, पानफूल, नारळ, उदबत्ती याचे दुकाने आहेत. शॉप लावून बसलेले आहे. इथे भाविक लोक नारळ, पानफूल बाबांना वाहतात. ही दर्गा आहे इकडं. या पद्धतीने इथं चादरीचे दुकान आहे. पेढे पण आलेले आहे विकायला. पेढ्यांचे दुकान अशा पद्धतीने. ही दर्गा आहे हजरत सोनुमिया यांची. आपण आता प्रवेश करणार आहोत तिथे दर्गेमध्ये.
ये ना बाई नेतलं काय?
हजरत सोनुमिया यांचा हा दरबार आहे. इथे दर्शनाचं काम चालू आहे. ही बाबांची धुनी आहे. इथं उदबत्ती लोबान जाळतात.
हे लिंबाचे झाड फार पुरातन आहे. हे बाबांचे मुजावर.
है ना पीछे से ऐसा जाएंगे ना, ऐसा आएंगे ना.
नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव शेख आसिफ मोहिद्दीन.
तुम्ही इथले खादिम आहेत का?
हो, आम्ही
तुमची किती पिढी आहे इथे?
ही आमची साधारणतः 19 ते 20वी पिढी असेल.
अच्छा, बाबा नाव काय?
बाबाचं नाव हजरत सय्यद सोनामियाॅ वली रहमतुल्लाह.
हो.
आणि मी असं एक ऐकलेलं आहे का बाबांचा धड इथं आहे आणि मुंडकं कोणते फळला आहे, हे खरं आहे का?
हो, हे खरं आहे. बाबांचं धडे इथे आहे आणि इथून 5 किलोमीटर अंतरावर खुंटेफळ हे गाव आहे. तिथे बाबाचं मुंडका आहे, सर आहे.
बाबा त्या दिशेने इथं आले, तर
हो, त्या दिशेने इथे धर्मप्रसार करीत ते इथं आले असं आमचे पूर्वज सांगतात.
इथं आले. तर बाबांची सनद पण आहे तुमच्याकडं.
हो, सनद पण आहे.
शेवगावमध्ये ऐतिहासिक दृष्टिकोनातून पुरातन गाव आहे शेवगाव आणि याला संत परंपरा लाभलेली आहे आणि सुफी परंपरा लाभलेली आहे आणि हिंदू मुस्लिम एकता याची एक मिसाल ह्या बाबांच्या दृष्टिकोनातून आपल्याला या शेवगावमध्ये आणि या पंचक्रोशीत पाहायला मिळते.
हा. हो, बरोबर. बरोबर. हो,
बाबांचे मुस्लिम, हिंदू आणि अन्य धर्मीय सुद्धा भक्त आहेत आणि दरवर्षीप्रमाणे इथं ते येत असतात असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर, येत असतात. कारण इथं आता तुम्ही बघू शकता, सर्व धर्मसमभाव हा एकोपाने राहणारं गाव आहे आणि हे देवस्थान आहे. इथे तुम्हाला सर्व जाती धर्माचे लोक तुम्हाला म्हणजे भाविक म्हणजे दर्शनासाठी येत असतात.
म्हणजे याचा अर्थ असा होतो का बाबांनी सर्व समाजातील माणसाला बंधुभावांनी एक मोठ बांधून बंधुभावांनी आणि बांधून ठेवलेला आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर.
बाबांच्या श्रद्धेमुळं सर्व समाजातील माणसं गोविंदा गोविंदाने येथे येतात आणि बाबांचा आशीर्वाद घेतात आणि त्यामुळं गावामध्ये एकोपा हा आपल्याला पाहायला मिळतो असं आपलं मत आहे.
बरोबर. बरोबर. हो.
तसंच येथे बाबांच्या जे काही चमत्कारिक कृती असतील ते काही आपणास माहीत असेल तर तुमच्या पूर्वजांनी सांगितलं असेल तर आपण सांगू इच्छिता.
बाबाचे चमत्कार आता इथं तसं सांगण्यासारखं भरपूर काही आहेत, पण आता काही कसं झालेलं आहे, आता नवीन तंत्रज्ञानामुळे आता काय कसं विज्ञान युग म्हणतो आपण, त्या हिशोबाने झालेलं आहे. कारण कसं आहे, आता हे चमत्कार आपण वगैरे म्हणतो, कारण जुने लोक आहेत जे समजा मानणारे आहेत त्यांना माहित आहे. पण आता नवीन कसं झालेलं आहे, विज्ञानाच्या दृष्टिकोनातून लोकांचं काय, लोकांना काय कसं गैरसमज झालेलं आहे, ही अंधश्रद्धा आहे म्हणून लोकांना हे वाटतं. पण हे अगदी म्हणजे हे म्हणणं आपल्याला योग्य नाही, कारण हे बाबाचा चमत्कार म्हणजे बाबाचा शेवगाववर म्हणजे त्यांचा आशीर्वाद पूर्ण शेवगाव गावाला लाभलेला आहे, हे आमचं मत आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का श्रद्धा असावी पण ती डोळस असावी.
बरोबर.
अंधश्रद्धा आणि श्रद्धा याच्यामध्ये फक्त एका केसा एवढं अंतर आहे, ते केसा एवढं अंतर आपण पार करता कामा नये.
हो.
श्रद्धा ठेवावी आणि श्रद्धेने कोणतंही काम होतं आणि बाबांची कृपा ही महत्वाची आहे चमत्कारापेक्षा.
हो. बस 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 बस. हो.
कर्माला महत्व द्यावं.
बरोबर.
कर्म करत असताना, कष्ट करत असताना बाबांचा आशीर्वाद त्याच्यामध्ये मिसळून गेला तर आपल्याला निश्चितच यश मिळतं असं तुमचं म्हणणं आहे.
हो, कारण कसं आहे माहितीये का, काय एखादी गोष्ट जर आपण मनाने केली तर काय त्याचं माणसाला समाधान वाटतं. पण आपण समजा जर बरोबर याचं त्याचं ऐकून समजा जर काही करत आहोत, ते आपल्याला मनाला समाधानही वाटत नाही आणि त्याचं खरंही वाटत नाही. जर आपण स्वतःच्या मनाने समजा समजूतदारपणाने समजा आपल्या मनाने जर असेल ती गोष्ट तर ते आपल्याला अनुभवायला मिळते.
अगदी अगदी बरोबर आहे.
हो.
हे जे हजरत आहेत, हजरत सय्यद सोनुमिया, हे किती वर्षापूर्वी इथं शेवगावमध्ये या परिसरामध्ये आलेले आहे?
साधारणतः आमचे पूर्वज सांगतात तसे आणि डॉक्युमेंटरी जर आपण बघितला तर 1096 मध्ये हे हजरत इथे आलेले आहेत आणि जवळजवळ यांना 850 ते 950 वर्ष पूर्ण झालेले आहे.
अच्छा, म्हणजे हे जे संत परंपरा आहे ज्ञानेश्वर महाराज, त्या परंपरेमध्ये म्हणजे 850 वर्ष ज्ञानेश्वर माऊली इथं राहून गेले शेवगावमध्ये, या मारुतीच्या मंदिराजवळ तिथं त्यांचं ठिकाण होतं, तिकडून नदी वाहत होती, त्या नदीकाठी ते राहून गेले. त्याच्यापूर्वी हे बाबांचं आगमन इथं झालेलं आहे. कारण 1050 वर्ष म्हटल्यानंतर 950 म्हटलं तर त्यापूर्वी 100 वर्षापूर्वी बाबा इथं येऊन गेलेले आहे.
बरोबर.
म्हणजे ही जी दर्गा जी आहे एक पुरातन आहे आणि बाबांचं यामध्ये फार या पंचक्रोशीमध्ये योगदान आहे असं आपल्याला यावरून सिद्ध होत असतं.